नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मैत्रिणींनो आज छान लॉंग मंगळसूत्र बनवणार आहोत. एकदम सिंपल आणि नाजूक असं दिसेल साडीवरती लॉंग असं मंगळसूत्र बनवायचं आहे. तर इथे मी धागा घेतलेला आहे, हे रेड पाईप घेतलेले आहे, ती मोठा गोल्डन मणी, दोन छोटे गोल्डन मणी आणि इथे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत, चार बारीक साईजचे मणी घेतलेले आहेत काळे आणि दोन सुया लागणार आहेत. तर आपल्याला हा जो धागा आहे तो आपल्याला डबल पदर करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी दोन पदर घेतलेले आहेत डबल करून आणि जे बंद पदर असतात त्यांना अशा सुया बांधून घ्यायच्या आहे ते, आणि जे सुट्टे असतात ते असे गाठ मारून आपल्याला आता इथे स्क्रू घ्यायचा आहे. आणि जर का स्क्रू नसला तरी सुद्धा चालतो. इथे पाठी आपल्याला दोन्ही पदर पकडून गाठ मारता येते. लांब असल्यावर स्क्रूची गरज लागत नाही आणि छोटा असल्यास मग ते डोक्यात पण गेलं पाहिजे. म्हणजे हे बघा, आता इथे मी स्क्रू घेतले एक पाट आणि आता आपल्याला हे दोन्ही पदर अलग करून घ्यायचे आहे ती आणि इथे आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती. तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला हे जे काळे मणी आहेत छोट्या साईजचे ते आपल्याला असे टाकून घ्यायचे आहे ते मागच्या साईडला. मागच्या साईडला म्हणजे आपल्याला जेवढं लांब हवा असेल ना, सोळा सोळा इंच किंवा मग बारा इंच, अठरा इंच असं आपण हे मणी टाकू शकतो त्या पद्धतीने. आणि मग मध्ये आपल्याला ती डिझाईन टाकायची आहे मोठ्या मण्याची. आता असेच आपल्याला पूर्ण वळून घ्यायचे आहेत मणी. हे बघा, आता काळे मणी असे मी वळून घेतलेले आहे ते आणि ते आपल्याला निम्यापर्यंत करून घ्यायचे आहे ते. तर असं साधं मंगळसूत्र छान दिसतं आणि सिंपल, साधं पण असलं पाहिजे आणि छान पण दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने मंगळसूत्र असलं पाहिजे. आता इकडच्या पदरमध्ये पण आपल्याला सेम एवढेच वळून घ्यायचे आहेत. आता इकडे पण आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहे. तर असे सिंपल जे मंगळसूत्र असतात ते प्रवासात आपण वापरू शकतो येण्या जाण्यासाठी किंवा मग डेली यूजसाठी सुद्धा आपण यूज करू शकतो.
हे बघा, आता दोन्ही इथे मी पदर सारखेच करून घेतलेले आहे ते. आता आपल्याला मध्ये जे मणी आहे मोठा तो टाकून घ्यायचा आहे. आता दोन्ही सुई आपल्याला एकत्र करून सुरुवातीला आपल्याला टाकायचा आहे हा क्रिस्टल मणी आणि त्यानंतर आपल्याला रेड पाईप टाकायचा आहे. त्यानंतर परत एक क्रिस्टल मणी टाकायचा आहे. त्यानंतर छोट्या साईजचा गोल्डन मणी टाकायचा आहे आणि यानंतर आपल्याला टाकायचा आहे मोठा गोल्डन मणी. गोल्डन मणीच्या बाजूला परत छोट्या साईजचा गोल्डन मणी, त्यानंतर क्रिस्टल मणी, परत एक रेड पाईप टाकायचा आहे आणि परत एक क्रिस्टल मणी. हे बघा, अशा पद्धतीने टाकायचे आहे. तर याचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप छान आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मध्ये ते दिसेल. हे बघा, ह्या रेड मण्यांमुळे आणि ह्या मोठ्या गोल्डन मण्यामुळे खूप छान दिसतं ते. तर आता सेम आपल्याला काळे मणी ह्या साईडला असेच वळून घ्यायचे आहे ते. हे बघा, आता यानंतर आपल्याला मी इथे दुसरी बाजू वळून घेतलेली आहे आणि स्क्रू पण उलट्या साईडने टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे आपल्याला चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहेत. तर एकदम आपल्याला इथे तोंडाजवळ पकडायचं आहे स्क्रूच्या, आणि स्क्रू लावला नसेल तर दोन्ही पदरांच्या गाठी आपल्याला चार ते पाच मारून घ्यायच्या आहे ती आणि त्यानंतर चिपकवायचं आहे. तर आहे चिपकवल्याने धागा निसटत नाही, कारण हा जो नायलॉनचा धागा असतो सटका असतो, त्याच्यामुळे चिपकवलं की ते निघत नाही. आणि आता उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे. हे बघा, अशी गाठ मारून घ्यायची आहे आपल्याला आणि असं बघायचं ओढून निघते की नाही, कारण हे जे तोंड असतं कधी मोठं असतं. आणि आता उरलेला धागा आपल्याला कापून टाकायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला चिपकवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता साधा आणि सिंपल मंगळसूत्र आपला तयार झालेला आहे. तर खूप छान वाटतं आणि लांब असल्यामुळे त्याला खूप छान लुक येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.